साकळाईसाठी चार चार दिवस कोणी मंडप टाकून बसला असेल, नेत्यांचं म्हणतो, हे सगळं साकळाई करण्याचं पुण्य हे विखे पाटील परिवारालाच मिळणार होतं. पुढच्या एक महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता देऊन साकळाईचं भूमिपूजन केलं जाईल.
साकळाई संदर्भात अनेक निवडणुकीमध्ये घोषणा झाली, मात्र ती काय पूर्तता झाली नाही. साकळाई संदर्भात काय सांगा?
साकळाईचा परत तसाच प्रश्न होता. मी लोकसभेच्या भाषणामध्ये मांडलं का साकळाईबद्दल कधी उपोषण करण्यात आलेलं नाही. साकळाईसाठी आंदोलन झाले पण ते गोरगरीब शेतकऱ्यांनी केले. जे तथाकथित नेते आहेत, एकही तुम्ही मला पुरवणी दाखवा ज्यामध्ये साकळाईसाठी उपोषण केलं गेलं असेल, साकळाईसाठी चार चार दिवस कोणी मंडप टाकून बसला असेल, नेत्यांचं म्हणतो. हे सगळं साकळाई करण्याचं पुण्य हे विखे पाटील परिवारालाच मिळणार होतं. आमचे नेते माननीय कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे उभे असलेली शक्ती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पुढच्या एक महिन्यामध्ये प्रशासकीय मान्यता देऊन साकळाईचं भूमिपूजन केलं जाईल. 1100 कोटी रुपये योजनेचा आराखडा तयार आहे आणि 5 वर्षामध्ये अहिल्यानगर आणि नगर ग्रामीणचे जे जिरायत आणि दुष्काळी भाग होते यांना यापुढे पाण्यासाठी वंचित राहावं लागणार नाही, हा विश्वास मी जनतेला व्यक्त करतो.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.